नमस्कार, आज आहे 4 ऑगस्ट आणि आज आहे गटारी. गटारी स्पेशल आज आम्ही चिकन मटन न घेता मच्छी घेणार आहोत आणि मी मच्छी घ्यायला चाललेले आहे. हे जे आहे, हा जो ब्रिज दिसतोय, पाणी भरलेला आहे, तर हा ब्रिज आहे उरण नाक्याचा फिश मार्केटच्या अलीकडचा ब्रिज, जो करंजाडेमध्ये जातो. आणि रात्रभर पाऊस पडल्यामुळे हे जे पाणी आहे ते भरपूर आलेलं आहे. थोडासा अजून पाऊस पडला 1-2 तास तर हे पाणी पूर्ण ब्रिजवर येण्याची शक्यता आहे. खूप फोर्स असं आहे पाण्याला. आणि आता जाऊया आपण मच्छी मार्केटमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत पनवेलमधील उरण नाका. इथे खूप मोठं असं मच्छी मार्केट आहे. खूप ताजी मच्छी मिळते, पण सकाळी लवकर आलं तरच तुम्हाला छान अशी मच्छी मिळेल. आज उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे, त्याच्यामुळे आज मच्छीला जाम भाव आहेत. हे बोंबील आज जाम भाव खाणार आहेत, कारण श्रावण महिन्यात जे बोंबील येतात ते खूप टेस्टी असतात. आणि आज त्यांचा भाव आहे 200 रुपयाला 6 बोंबील.
आंबट 100 रुपयाची काढ.
100 सुरमई.
जास्त जास्त लावा जरा,
येस पण आलो तर मोठा
लागत असेल ना हाताला. एवढंच 100 रुपयाचा.
इथे तुम्ही बघू शकता 50 रुपयाचा वाटा मिळेल एवढी करंदी आहे, पण ती मला त्यांनी 100 रुपयाला दिलेली आहे.
ते हलते.
आणि इथे बघा कोलंबी जी आहे ती जिवंतच आहे, ताजी अशी कोलंबी. खूप मोठा असा मासा आहे. आता ह्या माशाचं नाव काय आहे ते माहिती नाहीये, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. हे 3 पापलेट आहेत. 3 पापलेटची किंमत आहे का मावशीने विचारते.
2000चं सगळं.
एक मोठा मासा, 3 पापलेट, हे सगळं मिळून 2000 रुपये सांगितले आहे. आणि मस्तपैकी कोलंबी इथे दिसतेय, खूप ताजी अशी कोलंबी आहे. तर आता वळूया आपण पापलेटकडे. पापलेट मी इथे घेणार आहे आणि पापलेटची किंमत ह्या मावशींना विचारूया कसं आहे, किती आहे ते.
हे बारीक आहे, हे बघ, हे बारीक आहे तो, म्हणून तुला मोठे दिले ना.
हे कसे सांग हो?
500 लगे मोठे दिले. हे बारीक आहेत, हे बघ, हे बारीक आहे, हे बघ, मोठे दिले तुला छोटे. आज किती मच्छी होती
मावशी परत एकदा वाट्याचं बोला.
हे 1200ला. हा 1200ला ताई.
सुरमई कशी?
सुरमई 400, 300ला 2, डोलीच्या इतक्या
हो, डोलीच्या
2 300. किती बारीक आहेत त्या.
आणि करली कशी आहे ताई?
करली कशी?
डोली 100ला.
हे मग हे दे ना ताई एक 100ला, अशी काय करते?
काय? आणि माकुळ कसं मावशी?
माकली
अरे माकुल कसं हो सांग?
400चे 300 रुपये.
तर हे जे माकुळांचा वाटा आहे तो 300 रुपये आहे. आणि अशा प्रकारे खूप महाग अशी मच्छी आहे. श्रावण उद्यापासून सुरू होणार आहे, त्याच्यामुळे आज मच्छीचे भाव भरपूर आहेत. उद्यापासून खूप स्वस्त होणार आहे, कारण मच्छी जास्त खाणारे नसतात. तर आता आम्ही चाललोय परतीच्या वाटेला. तर आज तुमच्याकडे गटारी स्पेशल कोणता मेनू आहे हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, जी आहे दीपपूजनाची. आज दीपपूजन आहे.
तोपर्यंत छान छान रहा आणि माझे व्हिडिओ
नक्की पहा. बाय.
धन्यवाद.